नमस्कार मंडळी, तर आज आहे बायकोचा वाढदिवस आहे आणि ॲक्च्युली मी विसरलो आहे. तर मला आत्ता आता म्हणजे तिनेच मला मेसेज केला की वाढदिवस लक्षात राहत नाही वगैरे. त्याच्यावरून तुम्हाला तर माहिती आहे बायकांचं काय, एकदा म्हणजे बाकी कुठल्या गोष्टी असो या नसो लक्षात, पण वाढदिवस जर विसरला की तुमची म्हणजे लागली दिवसाची वाट लागली. दिवसाची काय, जोपर्यंत तो मॅटर सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ती लागलीच वाट. तर तिचा मला असा काही ॲरोगंट टाईप मेसेज आला की माझा वाढदिवस आहे आणि तुम्हाला दुनियेचं लक्षात असतं, माझं लक्षात नाही वगैरे वगैरे. ठीक आहे. तर आता मी तर कामावर होतो, मला खरंच लक्षात नव्हतं. मोस्टली मला लक्षात नसतंच कुणाचं काय वाढदिवस काय वगैरे. मी कुणाचा फोटो बघितला स्टेटसला वगैरे तर लक्षात येतं. त्यावेळेस ते वाढदिवस होता आणि म्हटलं ठीक आहे, आता काय करायचं याच्यामध्ये. मी कामात असल्यामुळे मलाही खूप राग आला, चीड आली ती तिच्या त्या टोनची. मी खूप ओरडलो, भांडण झालं आमच्यामध्ये. पण कसं आहे ना, हा दिवस खूप स्पेशल असतो, मग तो कोणीही असो, तो खूप स्पेशल असतो, त्या व्यक्तीसाठी स्पेशल असतो आणि त्याला अनुसरून आपण आहे. मग आपल्याला याच्यामागे काहीतरी आता म्हटलं ठीक आहे, दिवसभर भांडणं झाले तर आता ठीक आहे, आता कसं तरी म्हणजे समजूत काढली पाहिजे. मला वाईट वाटलं त्या, कारण आजच्या दिवशी तरी तिला मी भांडायला नव्हतं पाहिजे होतं किंवा मी ओरडायला नव्हतं पाहिजे होतं. तर ठीक आहे म्हटलं, आपण काय करू शकतो याच्यामध्ये, आता समजूत काढून तर ती समजणार नाही, मग आपण काय करू शकतो. तर म्हटलं ठीक आहे, एक सरप्राईज प्लॅन करूयात. म्हणजे एक असं म्हणजे एक Birthday केक वगैरे घेऊन जाऊ. कारण तिने मला वाटतं आमच्या लग्नाला 5 वर्ष आले, तर 5 वर्षामध्ये सेलिब्रेशन असं Birthday सेलिब्रेशन तिचा वैयक्तिक Birthday आपण केलेलं नाही आहे. म्हणजे त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, फर्स्ट टाईम आणि थोडंसं आपल्याला हेल्पफुल राहील. तर मी प्लॅन केला, चला Birthday करूया, बड्डेचं केक वगैरे घेऊन जाऊ, मुलंही खुश होतील. तर Birthday करायचा प्लॅन केला मी. केक घेतला मी इथून पाटणमधून केक घेतला आणि म्हटलं ठीक आहे आता चला जाऊयात. केक घेतला आणि घरी गेलो. तर घरी गेल्यानंतर तिची जी रिॲक्शन होती ती म्हणजे क्वेश्चन मार्क होता एक, म्हणजे प्रश्नचिन्ह, की काय आणलं. म्हणजे तिने हातात बघितलं केक आहे म्हटलं, पण तिला वाटलं असेल की एवढं जोरात भांडण झाल्यानंतर ना कसं काय केक आणला वगैरे. पण नाही, मी केक घेऊन गेलो. तेव्हा तिला म्हटलं रेश्मा तयार हो, आपण सेलिब्रेशन करूया, म्हणजे केक कापूया वगैरे, केक कटिंग करूया. तर ठीक आहे म्हटली. तर म्हणजे तिने बॅक ॲन्सर चांगलंच दिलं मला, काही ॲरोगन्स नाही, काही म्हणजे चिडचिड नाही. मला एक्सपेक्ट होतं काहीतरी वेगळं की ती चिडेल वगैरे, पण नाही, तिने समजून घेतलं तिथे. त्याच्यानंतर मग मी केक वगैरे आम्ही ठेवला, आद्विकनं स्टूल आणला, चेअर्स आणल्या. त्याच्यानंतर ना मग आजी, आमच्या इथल्या आजी म्हणाल्या की चला एक चांगली साडी वगैरे छानशी घाल, मी ऑप्शन करतो वगैरे. ठीक आहे, तिने मग साडी घातली, ऑप्शन केलं. त्याचा मी व्हिडिओ थोडाफार केलेला आहे. आमच्या सेलिब्रेशनचा एक कॉमन सेलिब्रेशन आहे. कुठलेही म्हणजे मला वेळ नाही भेटला या सगळ्या गोष्टी डेव्हलप करायला. एक कॉमन सेलिब्रेशन आहे. कोइन्सिडेन्सली सरप्राईज प्लॅन केलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर बघा तुम्ही पुढचा ब्लॉग आणि म्हणजे प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि बघू शकता कशा तऱ्हेनं आपण सेलिब्रेशन केलेलं आहे. तर चला आता ऑप्शन वगैरे झालेलं आहे आणि आता केक कटिंग करून घेऊयात. नेत्रा आणि आधी खरंच खूप एक्सायटेड होते, ते सारखं सारखं बोट लावून ते क्रीम खात होते. तर आता केक कटिंग करून घेऊयात. Happy birthday to you Reshma, happy birthday to you. मुलं टाळ्या वाजवतात, सांगायला लागलं नाही त्यांना, त्यांना माहिती आहे टाळ्या वाजवायचं, लगेच टाळ्या वाजवल्यात त्यांनी. नेत्राचा क्यूटनेस ओव्हरलोडेड आहे यार, overloaded. Happy birthday to you Reshma, and stay happy and stay healthy and stay in your life is stable.